नमस्कार. 2025च्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि माजी आमदार वैभव नाईक स्वतः आपल्यासोबत आहेत. साहेब, आपलं Aapli Sindhunagari न्यूजवर अगदी मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
आता या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण आता विचार करतो तर तुमची आता व्यूहरचना किंवा आता जो काही प्लॅन्स आहेत त्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या.
खरं तर येणारी निवडणूक ही नगरपालिका, जिल्हा परिषद ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम आमच्यासारख्या राजकीय नेत्याने केलं पाहिजे. आज मी या विभागाचा माजी आमदार असलो तरी लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, लोकांच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत, त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांच्यासुद्धा माझ्याकडनं अपेक्षा आहेत आणि त्यामुळे त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी मी आपण बघितलं असाल की गेल्या एक वर्ष आता विधानसभेच्या निवडणुकीला झालं आहे, पराभव झाला तरी दुसऱ्या दिवशीपासून मी कार्यकर्त्यांचं मनोबल, लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जात आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा खरं तर मी आमदार असताना जी काही केलेली कामं आणि गेल्या वर्षभरात ठप्प झालेला विकास, गेल्या वर्षभरात या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले रस्ते असून देत, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले शेतकऱ्यांना वेगवेगळी नुकसान भरपाई असून देत, मच्छीमारांच्या LED धारकांनी केलेली अवैध मासेमारी असून देत, या सगळ्या विरोधात सातत्याने आम्ही आवाज उठवत आहोत. आणि निश्चितपणे आमच्याकडे जे कार्यकर्ते आहेत, आम्ही जे उमेदवार आहेत ते सामान्य कुटुंबातले आहेत. खरं तर या सामान्य लोकांना संधी देण्याचं काम शिवसेनेने नेहमीच केलं आहे आणि यावेळीसुद्धा आम्ही नवीन लोकांना संधी देणार आहोत आणि त्यातनं आम्ही शिवसेनेचे निश्चितपणे चांगलं यश मिळू असा मला विश्वास या ठिकाणी आहे.
या दरम्यान आता आपण जेव्हा काही मुद्दे आपण म्हणलो, ज्या मुद्द्यावर आता तुम्ही काम करताय, हा एक अगदी छोटासा सवाल एक विचारतो की या याच्यावर आपल्या काळातही आपण त्यावर तो काही मुद्दे धरून राहिलेले होतात, मग त्यावेळी ती दिरंगाई का होत होती?
नाही, खरं तर त्यावेळीसुद्धा सत्तेत असताना आपण अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवलेत, म्हणजे रस्त्याचं असून देत, पाण्याचं असून देत, वीज वाहिन्याचं असून देत. आज चांगलं शासकीय मेडिकल कॉलेज आपण या ठिकाणी निर्माण केलं आहे, महिला हॉस्पिटल निर्माण केलं आहे. त्यामुळे सातत्याने आम्ही प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करत होतो आणि ते लोकांपुढे आणण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु आता ह्या वर्षभरात मात्र त्याच्यासाठी वर्षभरात गेल्या 2.5 वर्ष सत्ता असताना सातत्याने या लोकांनी वेगवेगळ्या मुद्द्यावर राजकारण केलं आहे. आज विकासाच्या मुद्द्यावर ते लोकांसमोर जात नाहीत, तर फोडाफोडी, आर्थिक प्रबोधनं ह्या गोष्टीकडे जात आहेत आणि हे खरं तर लोकशाहीच्या दृष्टीने, जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने घातक आहे.
आता इथे मालवणचा आपण विचार करता की तुम्ही जवळपास 11 ते 12 वर्ष आता तुम्ही मालवणशी जोडलेले आहात. आता तुम्ही माजी आमदार म्हणून असाल तरी तुम्ही आता जेव्हा पराभवानंतरची जी बैठक होती, पहिली जी सभा झाली, त्यानंतरच्या भावूक क्षणानंतर पुन्हा तुम्ही जो कामाला जो लागलात, मग त्यावेळी ह्या माध्यमातून जेव्हा आत्ता तुम्ही हे करताय, तुम्हाला या निवडणुकीमध्ये तुमच्या कार्यकर्त्यांना संदेश काय द्यायचा?
खरं तर मी 4 विधानसभेच्या निवडणुकीला लढवलं आहे. कधी जय कधी पराजय हा होत असतो, परंतु ज्या लोकांनी आपल्याला विश्वास दाखवला आणि त्यांच्या विश्वासाला कधी तडा न देऊ देण्याचं कारण मी सातत्याने केलं आहे. आणि आज मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगेल, आज सत्ता आपल्याकडे नसेल तरी आपल्यामध्ये धमक आहे की विकास करायची, आपल्यामध्ये ताकद आहे की विकास करायची, आपल्यामध्ये क्षमता आहे आणि त्या क्षमतेचा वापर आपण केला पाहिजे. राज्यातले राजकारण स्थिरांतर ही बदलत असतात. सध्याचं राजकारण हे वेगवेगळ्या स्वरूपात बदलत असतं आणि अशावेळी आपण स्थिर राहिलं पाहिजे, आपण निष्ठा राहिली पाहिजे. आज म्हटलं की जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचे खासदार एका ठिकाणी भाजपचा प्रचार करतायत, एका ठिकाणी दुसऱ्या पक्षाचा प्रचार करतायत आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की लोकं आमच्या पाठीशी आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीत ती लोकं दाखवून देतील.
साहेब, थोडा एक आता एक वेगळा प्रश्न एक तुम्हाला विचारतो की या दरम्यान आत्ता जर जिल्ह्याचं जर आपण नेतृत्वांचं राजकीय वय पाहिलं तर हे थोडं यंग आहे सर्व, आपण सर्व यंगच आज सत्ताधारी असून देत, आपणही असून देत. तर या दरम्यान जे ताणतणाव आहेत किंवा खास करून आता हे निवडणुकांचे, तर त्याच्यात तुमचं स्वतःचा हे कसा असतो, याच्यातून बाहेर का तुमचे स्ट्रेस बस्टर कसे असतात?
नाही, खरं तर एखादा राजकीय व्यक्ती एखाद्या गोष्टीचा ताणतणाव घेतो किंवा तो वेगवेगळ्या राजकारण म्हणून त्याच्याकडे पाहतो, त्यावेळी हे असे मुद्दे येतात. परंतु आम्ही लोकांमध्येच असतो आणि लोकांचे विषय आम्ही सातत्याने गेले अनेक वर्ष सोडवत आहोत, प्रयत्न करत आहोत. त्यावेळी आमच्यावर काही वेळा अन्याय होतो, अपमान होतो, परंतु त्या गोष्टीच्या शेवटी आम्हाला शेवट काय करायचा असतो, तर आम्हाला त्या प्रश्नाबद्दल, वेगळ्या प्रश्नाबद्दल न्याय द्यायचा असतो आणि त्यामुळे असा तणाव आमच्यावर येत नाही, कारण आम्ही करतो ती प्रत्येक गोष्ट आमच्या मनाला पटते आणि लोकांना पटते अशीच गोष्ट करतो. त्यामुळे आमच्या मनाला कधी हा ताणतणावाचा विषय येत नाही.
या दरम्यान थोडीशी जी आपण म्हणूया की आता कालावधी थोडा शिल्लक आहे आणि दरम्यान आपला जिल्ह्यामध्ये सुद्धा किंवा मालवणमध्ये सुद्धा तुमचा जो आता वावर आहे त्या दरम्यान तुम्हाला काय बदल जाणवतो आहे की तुमच्याशी ज्या भेटीगाठी होत आहेत लोकांच्या, आत्ता पण आपण बघितलं की शाखेच्या आसपास तुम्हाला ज्या भेटीगाठी होत आहेत त्या तुम्हाला प्रतिक्रिया अशा काय येत आहेत?
नाही, खरं तर ह्या भेटीगाठी गेल्या काय थांबल्या नव्हत्या वर्षभरामध्ये, परंतु कार्यकर्ते आता लोकांचीसुद्धा अपेक्षा आमच्याकडनं आहे. कारण ज्या लोकांनी काही लोक सांगतात आपण चूक झाली आपल्याकडनं, काही लोक सांगतात की आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आहे. त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टीला विश्वासात घेऊन आम्हाला काम करावं लागेल आणि ह्या गोष्टी धरून आम्हाला काम करावं लागेल.
ओके, आपण वेळ दिला साहेब आपला आणि आपले सिंधुनगरी न्यूज चॅनल आणि प्रेक्षकांशी तुम्ही संवाद साधला, तुमच्या कार्यकर्त्यांना संदेशही दिलात म्हणून अगदी मनापासून धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
तर हे होते माजी आमदार वैभव नाईक. त्यांनी 2025 स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मालवणमध्ये आणि एकंदरच त्यांनी जे आता वातावरण त्यांच्या बाजूने जे सांगितलेलं आहे त्याबद्दलची आपल्याला माहिती मिळाली आहे. धन्यवाद.